मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण आपल्या अबाउट सेक्शनमध्ये पूर्ण डिस्क्रिप्शनची माहिती देणार आहे, दिली आहे की आपला व्हिडिओ कसा कसा येणार आहे, कोणत्या वा दिवसाला कोणता कोणता व्हिडिओ असणार आहे. तर आज सोमवार आणि मंगळवार मराठी व्हिडिओ येणार आहे आणि मंगळवार ते बुधवार हिंदी आणि बुध गुरुवार ते शुक्रवार आपला इंग्लिश व्हिडिओ येणार आहे आणि बाकी रविवारी आपल्याला सुट्टी असते कामाला यूट्यूबच्या. आणि हा आपला गहू पाहू शकता तुम्ही. तर यंदा भरपूर पाणी दिलेलं आहे आपल्याला गव्हाला. आणि हे जे गहू आहे तो अजित सीड आहे. अजित ही आपल्या औरंगाबादची कंपनी आहे, महाराष्ट्रातली. तर आज या साईडला, डाव्या साईडला आपल्या शेतात ज्वारीचं जे वाण टाकलेलं आहे ते विठ्ठल वाण आहे आणि ते जे पक्ष पशुपक्षी खाऊ शकत नाही त्याला प्रतिरोधक आहे हे वाण. आणि आज मी थोडा आज मी या शेतात कशासाठी आलो, तर मी या शेतात आज स्प्रिंकलर गोळा करायसाठी आलो, कारण मला विहिरीवाल्या शेतात स्प्रिंकलर न्यायचे आहे. आणि सकाळ सकाळी मी या शेतात आलेलो आहोत आणि पाहता तर काय तर हरभऱ्याला या शेतात जास्त पाणी नाही भेटलं या साईडला. हे पा पाहून घेऊ शकता तुम्ही. आणि हे वावर जरा पतलं झालं आहे यंदा. तर पुढच्या वेळेस आपण याची चांगली निगा घेऊ आणि चांगल्या तातडीने चांगलं पेरू आणि बी शिल्लक टाकू. यावेळेस जरा बी टाकायची हायगई नाही झाली, पण ते मळयंत्र थोडं नाही आपलं आपलं जे पेरणी यंत्र होतं ते थोडं टिल्ट होतं, म्हणजे वाकलेलं होतं. त्यामुळं कदाचित यदा कदाचित ते जे स रोटर आहे ते गु जास्त वेळा फिरलं नसल्यामुळे हा असा दिस असं झालेला असन किंवा जास्त पाणी आला होता अतिवृष्टी, त्यामुळे जळला असन हे हरभरं. तर बराचसा काळ मी शेतात येत असतो असं नाही, कारण मी कॉलेजला जात असतो, त्यामुळे मला जास्त माहिती नसते इकडंही. म्हणजे येत असतो मी हप्त्यातून एकदा दोनदा चक्कर मारायला. तर चला आता आपल्याला पाहायचं आहे की आपले जे स्प्रिंकलर आहे ते कुठं आहे. तर सध्या माझा गळा कोरडा झालेला आहे बोलू बोलू, आणि हा व्हिडिओ मी इथं सध्या पॉज करतो आणि पाणी पितो. तर मित्रांनो, हिच्यात भरपूर किडे आहे, तर दुसरं पाणी पाहू आपण, आपल्याजवळ आहे बॉटल आहे. तर आपल्याला कॅन सापडलेली आहे मित्रांनो. तर कॅन आपण पाहता पाहता हे पहा, ही एक कॅन आहे आपल्याकडं. हिच्यात स्टॉक आहे का नाही, तर हिच्यात बी स्टॉक आहे पण एवढा काही ओके नाही. तर आपण काय करू, स्प्रिंकलर घेऊन जाऊन विहिरीचंच पाणी पिऊ बा, थंड थंड. याचं काही खरं नाही वाटत मला. आणि हे पाणी आता मी भरून ठेवणार लाईन आल्यावर, आणि तुम्ही लाईन आल्यावर पाणी भरून ठेव जा, म्हणजे एखादं तुमच्या शेतात असेल तर कोणी पाणी पिईन, ज्याला माहीत असेल त्याला. तर आपल्या शेतात कोणी येत नाही जास्त. आपलं शेत हे पाबळात आहे आपल्या गावाच्या, आणि डी पी आहे आप आपल्या शेताजवळ. आणि बराचसा इथं माऊलीचा प्लॉट आहे बांबूचा. तुम्ही आपल्या शेतात आले तर तुम्हाला दिसेल. आपल्या गावकऱ्यांना म्हणतो मी, दुसऱ्यांना नाही. दुसऱ्यांना काय माहीत माझ्या शेतात.
तर आंब लय लागत आहे पाहायला. हे पा, आपली चप्पल ही आंबनच गेली म्हणून घरी ठेवली. आणि आता आपण पाहू, हे पा, आपल्याला स्प्रिंकलर लागतात पाच. तर इथे किती आहे? चार आणि दोन पाच, चार आणि एक पाच, हे दोन इकडं आणि ते तीन तिकडं. हे पा, आपली जी विठ्ठल संकरित वाण आहे ज्वारीची, ती पा कशी आलेली आहे. आणि हिच्यात आता पा माऊलीकडून पाणी घेऊ आपण, कारण आपल्या तीनच्या एच पीनं काही होत नाही हिचं. त्याचसाठी माऊलीचा एक टप्पा घेऊ आपण. माऊलीचा बगीचा पाहिजे का तुम्हाला? तर माऊलीचा बगीचा आपण स्पेशल व्हिडिओमध्ये बनवू, एकदम फर्स्ट क्लास. आणि हे आपले हे हे मस्त आलेली आहे ज्वारी, हे पहा. तर हे आपलं असं रान आहे, म्हणजे शेत आहे, लँड एरिया.